शांत बोल. पाय माझ्याकडे. माझ्याकडे. नमस्ते.
हां.
आपलं नाव काय?
आशा सांगळे.
कुठून आले तुम्ही?
सिडको.
ओके. नेमकं काय त्रास होतो तुम्हाला?
कंबर इथे दुखत होतं. खूप खूप म्हणजे दुखत होतं. आधी उठता नव्हते, बसता येत नव्हतं.
हां.
आणि नंतर असं झोपलं का मग कंबर इकडे तिकडे नव्हतं होत. आता असं 2 महिन्यापासून होतं.
हे कधीपासून होत असं?
आधी म्हणजे आधी ना बसता येत नव्हतं.
ओके.
ते थोडं फरक पडले होतं आधी, पण मग बसता यायला लागलं, पण मग कंबर झोपताना असं उठायला गेलं का मग कानं होऊन आणि हात टेकून असं उठायला लागायचं, इथे रग लागायची, खूप दुखायचं.
मग याच्यावर काय ट्रीटमेंट घेतली नव्हती का बाहेर?
हो, फिजिओथेरपी केली.
ओके. किती दिवस घेतली?
आणि ते 7-8 दिवस घेतली होती, 8 एक दिवस.
हां.
हं.
त्याचा काय उपयोग नाही झाला?
नाही.
आता इथं किती दिवसात कसा फरक पडला?
फरक आहे इथे 3 दिवसामध्ये.
तुम्हाला पहिले ती झोपातून उठता येत नव्हतं, कंबर उचलता येत नव्हतं, आता उचलता येतं?
हो हो. हो, चालता येतं आता. असं झोपलं का उचलत नव्हतं ना, मग असं असं आपल्याला बाजूला ठेवायचं असतं किंवा कानं व्हायचं असतं, येतं ते.
हां, बरोबर.
पण मग थोडंसं आता इथे दुखतंय हां.
ते पण होऊन जाईल 2 दिवसात. आता झालं काय होतं, तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या गॅप पडलेला, वरती खाली सरकली.
हां.
वरती खाली सरकल्यानंतर एक गादी असते बरीच बाहेर आली आणि तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून दोन्ही पायांना होत ब्लड सर्क्युलेशन.
हं, हं, हं,
मग कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मग येणं असा प्रकार झाला.
हं,
पण त्याच्यातली जी गादी सरकल्यामुळे त्याच्यामध्ये कमरामध्ये बरीच सूज वाढली.
हं,
सूज वाढल्यामुळे तुमच्या कमराची हालचाल खूप कमी झाली, सूज वाढली, कोणत्या प्रकारची मुवमेंट करायला अवघड झालं.
हं, हं, हं. हो.
बसून उठले, झोपून उठले की तुम्ही वाकड वाकड चालायचे.
हां.
असं त्याच्याने काय झालं, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला करता येत नव्हत्या.
हं, हं.
त्यालाच कमरामध्ये बरेच जण म्हणतात टिचं भरणं, चमक भरणं, पण ते जर बघायला गेलं ते गादी सरकलेले असतात.
हां, तिचं ते ते पण.
पण हे जे दिसतं,
हां, ते तिचं पण म्हणजे ते एक आमच्या तिकडे आहे ना, म्हणतात पाय लावतात, ते पण केलं.
हां, गावठी इलाज करून बसले.
<laughs> हं.
<laughs> हां
त्यांनी म्हणजे पहिलं ना दोन्ही बाजूनी दुखायचं.
हां
मग ते फिजिओथेरपी केली ना 7-8 दिवस, तर ह्या बाजूचं कमी झालं, पण ह्या बाजूचं कमीच होत नाही.
हां. ते कंबर वाकडे झाले, त्याला सरळ नाही करता आलं.
डॉक्टरकडे पण गेलो. हां हां.
हां, डॉक्टरांका पण गेले, गोळ्या खाल्ल्या ते.
डॉक्टरांकडे गेलो, गोळ्या खाल्ल्या, त्याने पोट दुखायला लागलं.
अरे बाप,
हं. पोटाचे पण प्रॉब्लेम झाले, मग पोटाच्या डॉक्टरकडे गेलो.
परत पोटाचे डॉक्टरकडे.
<laughs>
<laughs> असं आहे.
हा, मग ते आता फरक आहे, पण असं कायमस्वरूपी.
हां, नाही कायमस्वरूपी ना, तुम्ही त्याला नियमाने पथ्य.
हां
माझ्या नियमात राहिले तर मरेपर्यंत त्रास होणार, ही माझी गॅरंटी.
हां
नियमात नाही राहिले महिन्याच्या आत परत त्रास होईल, ही पण माझी गॅरंटी.
हां.
समजलं? फक्त याला वाकून 15 किलोच्या पुढे वजन उचलू नका थोडे दिवस.
हो. हां
कमराला झटका बसला असं काही करू नका.
हां
आंबट, पातळ, गॅस बिल, ॲसिड किंवा पित्तल असे पदार्थ खाऊ नका. या गोष्टी लक्षात ठेवा.
हां हां.
हे सगळे नियम लक्षात राहू द्या.
हो.
तुम्ही माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकून बघून घ्या.
हो. ते असं लोक पेटून घेतात.
हो, काय म्हणता?
लोक पेटून घेता म्हटले.
हो बरं, तुम्हाला नुसतं कुरूप जाळायला त्रास होतो. आता हे बघा, हे दोन मणके, या जेव्हा दोन मणक्याच्या आतमध्ये या ठिकाणी सूज आहे बरीच, मणका जागेवर नव्हता, ही गादी सरकली ही कुठली.
हा. हा. हा.
आता ही नस कंबर, खुबा, मांडी, गुडघा, पोटरी असेल इथपर्यंत कनेक्ट असते इथपर्यंत. म्हणून पाय दुखायचा, जड पडायचा, कळ लागायचा. त्याला खाली हात पाठीमागं, हात खाली, तो पण हात इकडं मान. माझ्याकडे पाय करा. व्यायाम असंच चालू उचला वरती. जागा. उचला वरती. उचला वरती. उचला वरती. उचला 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 वरती. उचला वरती. उचला उचला अजून बस. उचला वरती. उचला उचला वरती. उचला वरती. उचला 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 बस. झालं. उचला परत. झालं. बस.
हो. <laughs> कशाचा असर झाला माहिती नाही, पण झाला.